वंचित बहुजन आघाडीचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष देवाभाऊ हिवराळे यांची धुरंधर परिवाराला सात्वन भेट. निवृत्ती धुरंधर यांच्या मृत्यूविषयी अधिकाऱ्यांसोबत चर्चा व योग्य कारवाई करून लवकरात लवकर न्याय मिळावा, असे सुद्धा त्यांनी सांगितले.
आमचे आता डॉक्युमेंटेशन आले की व्हेरिफिकेशन करून म्हणजे पंचनामा केलेला आहे एम एस सी बीने.
अच्छा, तुम्ही एम एस सी बीचे का?
नाही नाही, मी एम एस सी बीचे नाही, मी विद्युत निरीक्षक आहे.
मग? अच्छा.
त्यांचे डॉक्युमेंटेशन आले.
जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, वंचित बहुजन आघाडी.
अच्छा, आपलं बघून झालेले पाहणी, त्यांचे डॉक्युमेंटेशन आले की त्याप्रमाणे आपला रिपोर्ट तयार करतो.
हां. हां. आता कुठले डॉक्युमेंट येतील ते?
त्यांचा पंचनामा येतो, पोलिसांचा पी एम रिपोर्ट, सगळे डॉक्युमेंट आले.
हं. हां.
तुमच्याशी बोलणं झालेलं आहे.
पी एम रिपोर्ट आलेला आहे साहेब.
हां, तुम्ही आले की
काय नाव साहेब तुमचं?
नाही.
नाही.
आपलं बोलणं झालं का मला वाटतं?
नाही, मी काल जरा तिकडे अकोल्याला होतो.
बरं.
हां, त्यामुळे काही नाही. काय प्रोसिजर आहे सर?
चालेल, आता गुन्हा दाखल झाला आहे,
आज घटनास्थळ झाला. कुठला गुन्हा दाखल आहे?
त्याला त्याच्या एफ आरची कॉपी दिली ना त्यांना आपण.
सांग, कुठलं गेलं?
मिळाली का एफ आरची कॉपी?
कोणता गुन्हा दाखल केला?
तीनशे चारचा गुन्हा दाखल झाला.
किती किती जणांवर गुन्हा दाखल झाला?
ऑनलाईन एफ आरची कॉपी दाखव. मला माझं हे ऑनलाईन कसं आहे, मोबाईल स्विच ऑफ होतो. मी कसं आहे, सगळं ऑनलाईन आहे, माणसं तुमच्या घरात माझा फोन चालणार आहे. आणि तुला विचारा तुझ्या
गरीब कुटुंबातला व्यक्ती गेलेला आहे.
आम्ही गरीबच आहोत.
भरपूर त्या घरात कोणी नाही, त्यांचं वालीच कोणी नाही राहिला.
आम्ही पण गरीब कुटुंब.
तुम्ही त्यांचा आखान जर पाहिला आता घरी जाऊन, आम्ही जाऊन आलो.
मी आता जाणारच आहे मी तिकडे.
हा, आम्ही जाऊन आलो, त्यांचा तो आखान पाहायचा आहे.
मी जातोच आहे तिकडे. शंभर टक्के. कसं आहे, हे सगळं ई साक्ष नवीन आलेलं आहे. हे जर डिस्टर्ब झालं तर माझा पुरं तुम्ही म्हणजे मेहनत वाया जाईल. तर मी करतो, बोलतो.
खामगाववरून मुकेश हेलोडे, मुख्य संपादक, खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.